नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, आज बुधवार पंचवीस सप्टेंबर संध्याकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण आज दिवसभरातील उजनी धरणाच्या पाण्याच्या अपडेटविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, आज सकाळीच आपण दिलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये जवळपास सहा हजार नऊशे क्युसेक पाण्याच्या विसर्गाची आवक येत होती. त्या आवकमध्ये आज दिवसभरात साडेतीन हजार क्युसेकची वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये दहा हजार पाचशे अठ्ठावन्न क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होती आहे. त्याचबरोबर आपण सकाळी दिलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये पाच हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत होता. दिवसभरात त्या विसर्गामध्ये जवळपास पंधरा हजार क्युसेकची वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार संध्याकाळी साडेसहा वाजता उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये वीस हजार क्युसेकचा विसर्ग होतोय. या दौंड येथून वाढलेल्या आवकमुळे दिवसभरात उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे बावीस पॉईंट एकोणतीस टी एम सी एवढी झालेली असून त्यापैकी अठ्ठावन्न पॉईंट चौसष्ट टी एम सी पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा आहे. तर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे नऊ पॉईंट पंचेचाळीस टक्के एवढी झालेली आहे. दर्शक हो, दौंड येथून उजनी धरणामध्ये दहा हजार पाचशे अठ्ठावन्न क्युसेक पाण्याची आवक होत असून उजनी धरणामधून सीना माढा डाव्या कालव्यामधील विसर्ग हा पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही साठ क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून बोगद्यामध्ये चाळीस क्युसेकच्या विसर्गाला सुरुवात केलेली असून उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्येही अठराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. तर उजनी धरणामधून ऊर्जा निर्मितीसाठीही सोळाशे क्युसेक पाण्याचा वापर होत असून तर भीमा नदीमध्ये वीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. असा एकूण उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये एकवीस हजार सहाशे क्युसेक पाण्याच्या विसर्गानं पाणी खाली सोडलं जातंय. दर्शको, पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर पावसाचं प्रमाण वाढलेलं असून या वाढलेल्या पावसामुळेच दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही वाढ झालेली आहे. त्या वाढलेल्या आवकमुळेच उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्येही वाढ करण्यात आलेली असून जर पावसाचं प्रमाण हे असंच राहिलं तर काळानुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात आणखी वाढ करण्यात येईल असं उजनी धरण प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. दर्शक हो, या उजनी धरणाविषयीच्या अपडेट्स आम्ही वेळच्या वेळी तुम्हाला देतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.